नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात आलाय का? पंधराशे मिळाले की एकवीसशे आणि पुढचा महत्त्वाचा अपडेट आहे हे सगळं जाणून घ्या या व्हिडिओ शेवटपर्यंत. आता बऱ्याच जणीच्या मोबाईलवर मेसेज आले पंधराशे रुपये क्रेडिट your account, पण काही जणी म्हणतात की एकवीसशे पण जमा झाले. नेमकं खरं काय आहे? हप्ता आलाय का? पुढचा पेमेंट कधी आणि किती मिळणार? जाणून घेऊया सविस्तर माहिती. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाते. राज्य सरकारनं जुलै महिन्याचा हप्ता ट्रान्सफर करायला सुरुवात केली आहे. अनेकांच्या खात्यात पंधराशे आले आहेत आणि काही जणींच्या बँक स्टेटमेंटमध्ये एकवीसशे रुपये सुद्धा दिसतंय असं सांगितलं जात आहे. तर मागच्या महिन्याचं पेंडिंग रक्कम असू शकते असू शकते ते. जर मागच्या महिन्यात पेमेंट झालं नसेल तर दोन महिन्याचं एकत्र जमा होतोय, त्यामुळे काहींना एकवीसशे मिळालेले असू शकते. जर अजून पैसे आले नाही तर घाबरू नका, ट्रान्सफर बँकेमध्ये चालू आहे. आता पैसे आलेत का नाही हे कसं तपासायचं? तर तुम्ही बँकेचं एस एम एस तपासा किंवा D B T direct benefit transfer च्या वेबसाईटवर जाऊन तुमचा आधार लिंक केलेला अकाउंट तपासा. मोबाईलवर मेसेज आला नसेल तरी बँक पासबुक एंट्री करून घ्या. आता पुढचा हप्ता कधी येणार? तर पुढचा हप्ता ऑगस्ट महिन्यात येईल. सरकारकडून काहीही नवीन घोषणा झाली तर आम्ही लगेच तुम्हाला अपडेट देऊ. तर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला Subscribe नक्की करून ठेवा. आणखी एक महत्त्वाचं, जर तुमचं अकाउंट आधारशी लिंक नसेल किंवा e K Y C problem असेल तर पेमेंट अटकू शकतं. त्यामुळे आजच तुमचं ई के वाय सी पूर्ण करा आणि मोबाईल नंबर अपडेट ठेवा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Digital Samrajya या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला Subscribe करा, कारण पुढच्या अपडेट्स तुम्हाला इथेच मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.